नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत, जानकी आता रस्त्यावरती बसलेली असते. ती प्रचंड रडत असते, ती दुःखी असते, कारण की तिला माहीत असतं ऐश्वर्या आणि तिच्या वडिलांचं बोलणं तिने ऐकलेलं असतं. सयाजीराव काय म्हणाला होता हे आता जानकीला आठवत असतं. सयाजीराव म्हणालेला असतो की आपली माणसं तो टेम्पो थांबवणार आणि ऋषिकेशला अर्ध मेलं होईपर्यंत मारणार, एकदम बेदम मारहाण करणार त्याला. आता हे आता आठवून जानकी प्रचंड रडत असते. तिचं काही केल्या ऋषिकेश सोबत आता कॉन्टॅक्ट झालेलं नसतं. जानकी आता म्हणत असते की देवा, काय आणि किती परीक्षा बघणार आहेस अजून, माझ्या ऋषिकेशचा जीव धोक्यात आहे. जानकीला आता ओवीची आठवण येते. ओवी ओवी इतक्या वेळेत घरी आली असेल आता असं जानकीला वाटू लागतं. जानकीला आता ओवीची आठवण येते. ती म्हणत असते की ओवी आता घरी आली असेल, ऋषिकेशचा जीव धोक्यात आहे म्हणजे ओवी ओवी घरी एकटी. आणि असं म्हणूनच आता काळजीनेच जानकी आता ओवीच्या दिशेने म्हणजेच घरी धाव घेते. ओवी आता घरी आलेली असते, तिची शाळा सुटलेली असते. आल्या आल्या ती म्हणत असते मला भूक लागलीये. मग ती आता जानकीला हाका मारू लागते, आई आई म्हणून चौकडे हाका मारते, परंतु तिच्या लक्षात येतं की आई तर कुठेच नाही. ओवी म्हणत असते की कुठे गेलीये आई, कोणीच नाहीये घरात, बाबा पण बाहेर गेलेत, आता काय करू मी, मला खूप भूक लागलीये. म्हणत असते की तरी मी सांगत होते दोन डिशेस दे, दोन डिशेस दे, कमी पडला डबा. आता मात्र ओवीला आठवतं की त्या काकूंनी दिलेला कपकेक. तेव्हा तिला जानकी म्हणालेली असते की तुला का गोड खायचंय आता. मग ओवीला आता आयडिया येते, ती डोक्यात विचार करते कपकेक आहेत ना, आणि मग ती कपकेक शोधण्यासाठी आता किचन मधील प्रत्येक भांड्यामध्ये ती आता शोधू लागते. ओवी घरातले सर्व डबे उचकून बघत असते. आता घरी कोणीच नसतं. अखेर तिच्या हाताला एक डबा लागतो आणि त्याच्यामध्ये ते कपकेकचं पॅकेट असतं. आता ओवी ते कपकेक खात असते. तिला माहीत नसतं की ते कपकेक एक्सपायर झालेले आहेत. उरलेले ते तीन कपकेक आता पटापट ओवी खात असते. आता मात्र तिचं लक्ष हे कॅलेंडरवरती जातं आणि तिच्या लक्षात येतं तिची क्लास टेस्ट आहे, चला जाऊन आता आपण अभ्यास करूया, पटकन हे केक पटकन हे कपकेक संपून टाकूया असं तिला वाटतं. आणि ती लगेचच आता कपकेक खाण्यासाठी सोबतच अभ्यास करता करता खावे या उद्देशाने ती सोबत घेऊन जाते. ती आता अभ्यासाला बसलेली असते. अभ्यास करता करता ती आता कपकेक खात असते. आता इकडे दुसरीकडे मात्र अवंतिका खूपच रागावलेली असते. ती जरा टेन्शनमध्येच असते. आल्या आल्या ती आता तिची बॅग भरू लागते. सौमित्र देखील तिथेच असतो. तो म्हणत असतो, अवंतिका तू आता माझा ऐकणार आहेस का? निघून प्रश्न सुटणार नाहीयेत. अगं तू गेलीस तर ऐश्वर्यासाठी सगळं सोपं होऊन बसेल. अवंतिका म्हणत असते की अरे आता तरी कुठे कठीण आहे तिच्यासाठी.
सौमी, अरे तिने जानकी वहिनीला घराबाहेर काढले, उद्या आपल्यालाही घराबाहेर काढू शकतात आणि मग ते मला सहन होणार नाही हा, म्हणून मी आता स्वतःच मोकळी होतीये. सौमित्र म्हणत असतो की तू हार मानतीयस. तेव्हा मात्र अवंतिका म्हणत असते की तुला जे समजायचं ना ते समज, पण त्या ऐश्वर्यामुळे मी माझी मेंटल हेल्थ अजून खराब करून नाही घेऊ शकत. तिच्यासाठी नॉर्मल असेल रे नळावरची भांडणं, अरे पण माझ्यासाठी तर नाहीये. अरे माझी स्वतःची काहीतरी सेल्फ रिस्पेक्ट आहे, इज्जत आहे माझी, म्हणून मी माझ्या माझ्या पद्धतीने निघून जाईन. प्लीज सौमी, तू मला थांबू नकोस हा आता, प्लीज. सौमित्र म्हणतो की अजिबात नाही, तू जा परत, तू एक वकील आहेस. आणि असं म्हणतच आता सौमित्र चक्क अवंतिकाची बॅग भरू लागतो. सौमित्र म्हणत असतो की तू वकील आहेस ना, मग तू जगाला न्याय मिळवून दे. घरात काय, घरात तर होतच राहतं. हा हे खरं आहे की ऋषिकेश जानकीवरती अत्याचार झालेत, न्याय झालेत, आपण थोडी ना ठेका घेतलाय त्यांना न्याय मिळवून देण्याचा. बरं ठीक आहे, तू निघ, मी तुझ्यासाठी कॅब बुक करतो. अवंतिका आता म्हणते की झालं, अरे काय रे सौमी, घरातलं वातावरण इम्पॉसिबल झालंय, अरे सफोकेट होतंय मला फार या घरात, आणि ती मला ऐश्वर्या दिसली ना तर लात मारावीशी वाटते मला तिला. सौमित्र हसतच म्हणत असतो की अगं काय करतीयस? अवंतिका म्हणते की स्ट्रेस रिलीज करतीये. अवंतिका म्हणत असते कसं आहे ना सौमी, या घरात जर राहायचं असेल ना तर काही गोष्टी आणून ठेवाव्या लागतील. कारचे स्पेअर पार्ट, एखादा मोठा टेबल आणि एक हातोडा. म्हणजे राग आला ना त्या हातोड्याने सगळ्या वस्तू फोडत राहायच्या. मी तर म्हणते एक बॉक्सिंग बॅग आणि एक पंचिंग बॅग सुद्धा घेऊन ये, काय वाटतं तुला? सौमित्र आता म्हणत असतो मला तर खरं तर तुझ्या बाजूला झोपायला भीती वाटते. अवंतिका आता शांत झालेली असते आणि म्हणत असते की काय आहे तुझं? सौमित्र आता अवंतिकाला म्हणत असतो की डोंट वरी, अजिबात काळजी करू नको, सगळं मार्गी लागेल. ही जी माणसं आहे ना ऐश्वर्याच्या बुद्धीवरती चालतायत ना, एक दिवस त्यांना कळेल ऐश्वर्या. हे बघ, ते ओवी, ऋषिकेश दादा, जानकी वहिनी या सगळ्यांना मानाने घरात आणतील, सगळे परत आपल्या घरी येणार. तोपर्यंत तुला राग आला, चिडचिड झाली, तुला हे घर सोडून जावं असं वाटलं तर एक वाक्य जे जानकी वहिनी मला नेहमी सांगायची ते लक्षात ठेव, हार मानणं सोपं आहे परंतु लढत राहणं गरजेचं आहे. तेव्हा आता पुन्हा सौमित्र ती बॅग उघडतो, त्याच्यामध्ये ते कपडे आहेत ते बघत असतो. तेव्हा आता अवंतिकाला वाटतं की हा परत बॅग भरतोय की काय. तेव्हा अवंतिका विचारते की अरे अहो, सौमी काय करतोयस तू नेमकं? तेव्हा सौमित्र म्हणत असतो की अगं तू हे जे बॅगमध्ये कपडे कोंबलेत ना ते पहिल्यांदा उचलतोय आणि कपाटात लावतोय. असं म्हणताच आता अवंतिका सौमित्रच्या गळ्यात पडते आणि त्याला आता मिठी मारते. आता दुसरीकडे मात्र ऐश्वर्याचा पारा पूर्ण चढलेला असतो. मोठमोठ्याने आता ऐश्वर्या ओरडत असते आणि म्हणत असते की कालपर्यंत, आणि म्हणत असते की खूप माज आलाय त्या अवंतिकाला. आजी तर आता पूर्ण घाबरूनच जाते. ऐश्वर्याचा हा अवतार बघून आता आजीलाच भीती वाटू लागते. ऐश्वर्या म्हणत असते की कालपर्यंत कुत्र्यासारखी भुंकत होती माझ्यावरती आणि ती आज माझ्या अंगावरती चक्क धावून आली. माझी एक सनसनीत थोबाडीत पडली आहे तिच्या, मग कायमचा निकाल लागेल. बास बास, आता खूप सहन केलं. आता तिची कायमची हकालपट्टी करावी लागेल मला. आता तिची कायमची हकालपट्टी करावी लागेल या घरातून. आज त्या जानकीला घरात घेऊन आली आहे. उद्या जर का ती ऋषिकेश, जानकी, ओवी या तिघांना जर कायमचं घरात घेऊन आली म्हणजे? आजी म्हणते की शक्य आहे. आता ऐश्वर्या मात्र खूप रागाने आजीकडे बघते. मग लगेचच आजी म्हणते की अशक्य आहे. शी, हे काय घर आहे? टीव्हीची मालिका झाली आहे मालिका. सतत वादावादी, भांडणं, सासू सुनेचा तंटा. हे काय बरोबर आहे का मला सांग? मी तर कंटाळले कंटाळले या घराला. आता सौमित्र आणि सारंग दोघेही सख्खे भाऊ, दोघांनी गुन्ह्यागोविंदाने नांदावं. पण नाही, दोघांना एकमेकांना हिनवायला समोरासमोर नेहमी उभे असतात. असं नको व्हायला. ऐश्वर्या म्हणत असते की अहो पण मला काहीच प्रॉब्लेम नाहीये. माझ्या इगोला न छेडता राहायचं असेल तर राहा, परंतु ते सततच माझ्या इगोला छेडताय, त्यांना ते जमतच नाहीये. तो रणदिवेंचा डिनर सेट सतत वाजतच असतो. त्या अवंतिकाला ना माझ्या तोंडी लागायला फक्त निमित्त हवं असतं, बाकी काही नाही. तेव्हा आजी म्हणते की अगं हो, परंतु तू यावरती काहीतरी मार्ग काढ ना गुंडी. आजी म्हणते की नाहीतर ती अवंतिका तुझ्या हातातून सगळं हिसकावून घेईल हा. तेव्हा मात्र ऐश्वर्या आता हादरते. तेव्हा आजी म्हणत असते की मग तेव्हा हादरू नकोस, मग रडू नको. नाही तसं मी सुमित्राला सांगितलंय तू ऐश्वर्या आणि सारंगच्या बाजूने उभी राहा म्हणून. कसं आहे जरा ती घाबरलीये आणि नानासाहेब काही सांगायलाच तयार नाहीत की जानकीशी नेमकं काय बोलणं झालं, तिला त्यांनी का बोलवलं, त्यामुळे हे आता असं सगळं इकडं जाऊ दे तिकडं, मला काय करायचंय. ऐश्वर्या आता म्हणत असते की नक्कीच काहीतरी कारण आहे म्हणून त्या नानांनी जानकीला तातडीने इथे बोलून घेतलं. पण काय कारण असेल? काही जानकीला किंवा नानांना काही जानकीला सांगायचं असेल किंवा तिला काहीतरी द्यायचं असेल म्हणून तिला बोलावून घेतलं. तेव्हा मात्र आता आजी म्हणत असते की तिला काय देणार नाना आणखीन, त्यांच्या वाट्याचा देवारा होता तो तर दिला, आता आणखीन काय द्यायचं असं म्हणताच आता मात्र आजीला काहीतरी आठवलेलं असतं. आणि आता आजी खूप हळूच बोलू लागते की गुंडे मला काय वाटतं दुसरं काहीतरी काम असेल. ऐश्वर्या इकडे विचार करत असते, परंतु ऐश्वर्याला एक गोष्ट माहिती असते की सयाजीराव काय म्हणालेले असतात. सयाजीराव म्हणालेले असतात की फक्त विल तुझ्या हातात असून काही उपयोग नाही, त्या प्रॉपर्टीचे ओरिजिनल पेपरच तुझ्या हाती यायला हवे, तेव्हाच ती सगळी प्रॉपर्टी सारंगला मिळेल आणि मग तो आशीर्वाद बंगला तो तुझ्या ताब्यात येईल. ऐश्वर्या आता म्हणत असते की वेट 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 आजी, म्हणजे मला माझ्या डॅडांनी जे सांगितलं होतं ना ते पटतंय आता मला. म्हणजे त्या जानकीला तिच्या वाटचा देवारा दिला आणि जे माझ्या आणि घरच्यांच्या इतरांच्या वाटचं आहे त्याचं फक्त विलमध्ये नमूद केलंय, म्हणजे हे याला मिळेल ते त्याला मिळेल ते फक्त नमूद केलंय, ते मिळालं नाहीये. पण एक गोष्ट आहे ज्याच्यावरती हे सगळं अवलंबून आहे. तेव्हा आजी विचारते की काय? तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणते की प्रॉपर्टीचे पेपर्स.
हो आजी, नानांनी प्रॉपर्टीचे पेपर कुठे ठेवलेत हे मला आता कळायला हवं. आणि ते पेपर्स कुठे आहेत हे फक्त नानांनाच माहीत असणार. आजी म्हणते की पण त्या पेपर्सने होणार तरी काय? तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणते की अगं आजी, ते पेपर्सच आहे की ज्याने बाजी पलटू शकते. म्हणजे जर ते पेपर दुसऱ्याच्या हाती लागले तर जेवढं आज माझ्या नावावरती आहे, जे माझ्या हातात आहे आज, ते कुणाचंही होऊ शकतं. हे फक्त त्या आजी लगेचच म्हणते की त्या प्रॉपर्टीच्या पेपर्समुळे. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की हो आजी हो, मला तर आता नानांवरती आता अजिबात भरोसा नाही. नानाचा जानकी आणि ऋषिकेशवरती खूप जीव आहे. एक मिनिट, म्हणजे नानांनी याबद्दलच बोलायचं म्हणून जानकीला तर बोलवलं नसेल ना? नाही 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 नाही, मला असं आता शांत बसून चालणार नाही. मला आता काहीतरी हालचाल करावी लागेल आणि मला ते प्रॉपर्टीचे पेपर काही करून शोधून काढावेच लागतील. दुसरीकडे मात्र आता ओवी किंचाळत असते. ओवीच्या पोटात प्रचंड वेदना होत असतात. आता ओवीला कळत नसतं की तिला काय झालंय, परंतु ओवी आता खूप ओरडत असते. तेवढ्यातच जानकी आता तिथे पोहोचलेली असते आणि जेव्हा जानकी पोहोचते तेव्हा मात्र ओवी पोटाला धरून ओरडत आहे असं आता जानकीला दिसतं आणि जानकीचा जीव चुकचुकतो. आता जानकी मात्र प्रचंड काळजीमध्ये असते आणि विचारत असते की अगं ओवी बाळा, काय झालं तुला, अगं काय होतंय तुला? तेव्हा मात्र ओवी म्हणत असते की अगं माझ्या पोटात दुखतंय. जानकी आता विचारत असते की ओवी अगं तू काही खाल्लंय का? तेव्हा मात्र ओवी म्हणत असते की अगं आई, मी काही खाल्लं नाहीये, स्कूलमधून आले, मला खूप भूक लागली होती म्हणून मी ते केक खाल्लेत. तेव्हा मात्र आता जानकीच्या पुढचं पूर्ण अंधारच उभा राहतो. आता मात्र जानकी जेव्हा तो केकचा डबा हातात घेते तेव्हा आता ओवीला म्हणत असते की अगं ओवी, मी तुला सांगितलं होतं ना अगं ते केक खाऊ नको म्हणून, अगं ते केक एक्सपायर झालेले आहेत कधीच आणि तू ते खाल्ले. माझं चुकलं, मीच चूक केली, मीच ते वेळेत फेकून द्यायला हवे होते, माझं चुकलं माझं चुकलं म्हणत आता जानकी प्रचंड घाबरलेली असते. आता मात्र जानकीला खूप वाईट वाटत असतं. मग आता जानकी म्हणते की काही नाही, आपण जाऊया डॉक्टरकडे, मी डॉक्टरला फोन करते. तेव्हा मात्र आता जानकीला लक्षात येतं की तिचा फोन मात्र तिच्याकडे नाहीये आणि तो फोन पूर्ण फुटलेला आहे. तेव्हा मात्र आता जानकी म्हणते की काही प्रॉब्लेम नाही, तू उठ, आपण जाऊयात डॉक्टरकडं. तेव्हा मात्र आता ओवी म्हणत असते की मी चालूच शकत नाहीये आई, काहीतरी कर, अगं मला आता इतक्या वेदना होत आहे की मी चालू पण शकत नाहीये. तेव्हा मात्र आता जानकीला प्रचंड काळजी वाटू लागते ओवीची. ओवीला आता चांगल्याच प्रकारे त्रास व्हायला लागलेला असतो. आता ओवीला धरून जानकीने उचललेलं असतं, तिला आता दवाखान्यात न्यायचं म्हणून ती चालवलेलं असतं, परंतु ओवीला प्रचंड त्रास होत असतो. म्हणून आता ओवीला जानकी तिथे घराच्या बाहेरच्या बाकड्यावरती बसवते. तेव्हा आता ती सावंत काकूंना हाका मारू लागते, परंतु सावंत काकूंच्या दरवाजाचा लॉक लावलेला असतो आणि हे जेव्हा तिला समजतं तेव्हा मात्र ती फारच घाबरलेली असते. दुसरीकडे मात्र आता ऋषिकेशला ते गुंड एका अज्ञातस्थळी घेऊन आलेले असतात. तेव्हा ते गुंड पूर्णपणे त्यांनी आता ऋषिकेशला बांधून वगैरे ठेवलेलं असतं. ऋषिकेशची अवस्था मात्र आता खूपच हलाखीची झालेली असते. ऋषिकेशला आता खूपच दोऱ्याने बांधून ठेवलेलं असतं. त्याची हालत आता खूप वाईट झालेली असते. ऋषिकेश आता सुटका घेऊन करण्याचा प्रयत्न करत असतो. तो सुटका करू इच्छितो आणि तो आता हालचाल करू लागतो. जोरजोरात आता तो चेअर हलवू लागतो. तेव्हा मात्र त्यातला एक व्यक्ती ऋषिकेशच्या डोक्यावरती जोरात आता काठीने वारा करतो आणि आता इतक्या जोरात मारलेला असतो ऋषिकेशच्या डोक्याला की आता ऋषिकेश बेशुद्धच होतो. तेव्हा त्यांचा म्होरक्या जो गुंड असतो तो म्हणत असतो की चला रे, आता याला जन्माची अद्दल घडली, चला, असं म्हणतच आता ते गुंड तिथून निघून जातात. दुसरीकडे आता जानकी ओवीला रस्त्यावरती घेऊन आलेली असते. सायंकाळ झालेली असते, संध्याकाळ झालेली असते आणि आता मात्र जानकीला मदत करणारं कोणीच नसतं. जानकी याला त्याला हात करू लागते, परंतु कोणीही थांबत नसतं. मात्र आता ओवीला वेदना सहन होत नसतात. तेव्हा जानकी ओवीला आता रस्त्याच्या कडेला बसवते आणि म्हणत असते की बाळा जरा धीर धर, धीर धर अगं तू. तेव्हा मात्र ओवी म्हणत असते की आपण डॉक्टरांकडे कधी पोहोचणार आहोत, मला वेदना सहन होत नाहीये, आई काहीतरी कर, मला वाचव, असं आता ओवी म्हणू लागते. तेव्हा जानकी म्हणते की हो बाळा, मी काहीतरी करते. मग जानकी आता रिक्षावाल्याला थांबवत असते, परंतु रिक्षावाला सुद्धा थांबत नसतो. त्या रस्त्यावरून बऱ्याचशा गाड्या जात असतात, परंतु कोणीही गाडी थांबवायला तयार नसतं. अगदी आता जानकी एका रिक्षावाल्याच्या पाठीमागे धावत असते, परंतु तो रिक्षावाला काही रिक्षा उभीच करत नाही. तेव्हा आता जानकी डोक्याला हात लावते. तिला प्रचंड भीती वाटत असते, ओवीला काही होणार तर नाही या भीतीने मात्र तिचा जीव खालीवर होत असतो. ओवी मात्र वेदनेने व्याकुळलेली असते. आता एक माणसाला जानकी थांबवते. तेव्हा तो माणूस म्हणत असतो की ए काय करताय? जानकी म्हणत असते की दादा दादा मला प्लीज मदत करा, मला मदतीची फार गरज आहे. हे बघा माझी मुलगी, तिला अजिबात बरं वाटत नाहीये. तो माणूस म्हणत असतो की अहो ताई, माझी बायको सुद्धा प्रेग्नंट आहे, तिच्या पोटात दुखतंय, तिला सुद्धा मला आता हॉस्पिटलला घेऊन जायचंय. जानकी मात्र त्याला विनवण्या करत असते, परंतु तो व्यक्ती काय थांबत नाही आणि तिथून लगेचच तो निघून जातो. आता मात्र जानकी आणि ओवीची दोघींचीही दयनीय अवस्था झालेली असते. दुसरीकडे मात्र ऋषिकेश हा पूर्णपणे बेशुद्ध अवस्थेत असतो. तो बेशुद्ध होऊन पडलेला असतो. आता इकडे सुमित्रा विचार करत असते. तिला ऐश्वर्याचं बोलणं आठवत असतं, जिच्यामुळे नानांचा रुबाब होत्याचा नव्हता झाला. बाईची सावली या घरात नकोय आपल्याला आई. आणि मग आता जानकीने वेषांतर केलेलं दृश्य आता सुमित्राला आठवत असतं. नमस्कार, मी शोभना शिंदे असं आता जानकी म्हणत असते. ते बोलणं आता सुमित्राला आठवत असतं. सुमित्रापाशी आता सौमित्र आलेला असतो. सुमित्रा विचारते की अरे सौमित्र, कधी आलास तू? तेव्हा सौमित्र म्हणतो की आत्ताच आलो. तुला हाक पण मारली, तुझं लक्ष नव्हतं. काय झालं, कसला विचार करतीयस? बोलणार नाहीये का माझ्याशी? मी नानांना जानकी वहिनीला भेटवायला घरी घेऊन आलो म्हणून रागवलीयस? सांग नाही, काय चाललंय तुझ्या डोक्यात? तेव्हा मात्र आता सुमित्रा म्हणत असते की ती जानकी नानांवरती हल्ला करण्यासाठी आली होती आपल्या घरात. तेव्हा मात्र सौमित्र म्हणतो की काय? तेव्हा सुमित्रा म्हणते की अरे तुम्हाला कळत कसं नाहीये, म्हणून तर तिने ते वेषांतर वगैरे केलं होतं ना.
ही साधी गोष्ट तुमच्या लक्षात नाही आली. तेव्हा सौमित्र म्हणतो की अगं लक्षात यायला तसं काही नाहीच आहे, सगळं खोटं आहे. अगं कोण भरतंय तुझ्या हे सगळं डोक्यात? सौमित्र आता सुमित्राला म्हणत असतो, अगं कोणत्या थराला जाऊन विचार करते सगळं आई तू? तेव्हा मात्र सुमित्रा म्हणत असते की मी कोणत्याही थराला जाऊन विचार करत नाही. जेव्हा नानांनी आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन सगळ्यांसमोर जेव्हा विचारलं होतं तेव्हा मात्र नानांनी हेच सांगितलं होतं. तेव्हा माझा या गोष्टीवरती विश्वास आहे, नानांनी काय सांगितलंय. तेव्हा सौमित्र म्हणत असतो की जानकीने तेव्हा नानांनी जानकीवरती बोट रोखलं. हो मग, अगं कोर्टात आम्ही रोज बघतो ह्या गोष्टी आई. गळ्यावरती सुरा ठेवला ना की पुरावे बदलले जातात, रातोरात साक्षीदार फिरवले जातात. पण ज्याला न्याय म्हणतो तो खरंच न्याय असतो का? म्हणजे तू जानकी वहिनीवरती गुन्हेगाराचा शिक्का मारून मोकळी झाली, ती खरंच गुन्हेगार आहे का? माझा अजूनही विश्वास आहे केस अजून संपली नाहीये. नानांना कोणी ढकललं याचा पुन्हा निकाल लागेल तेव्हा तुला कळेल. तेव्हा मात्र सुमित्रा म्हणत असते की जेव्हा तो निकाल लागेल ना तेव्हा जानकीला तू इथे बोलव, तोपर्यंत तिने या घरात यायचं नाही आणि माझ्या माणसांना त्रास दिलेला मला खपणार नाही. तेव्हा सौमित्र म्हणत असतो की माझी माणसं, अरे बापरे, आणि तुझी ती माणसं जानकी वहिनीला त्रास देत आहे त्याचं काय? दादा आणि वहिनी घर सोडून गेलेत, ते एक त्यांच्या सुखात ते एक त्यांच्या स्वतःचं सुखाचं आयुष्य जगण्याचा प्रयत्न करतायत, हे सुद्धा खूप त्या ऐश्वर्याच्या डोळ्यात का त्रास देते ती त्यांना. तेव्हा आता सुमित्रा विचारते की काय त्रास दिला ऐश्वर्याने? तेव्हा सौमित्र म्हणत असतो की जानकी वहिनीच्या जीवावरती उठली होती ती. सौमित्र सांगत असतो की म्हाताऱ्या वेशाच्या म्हाताऱ्या बाईच्या वेशात जाऊन फटाके लावून आली ती फराळाच्या बॉक्समध्ये. वहिनीला भाजवावं हा प्लॅन होता ऐश्वर्याचा. जेव्हा गुलाब आणि सगुणा तिथे आले तेव्हा तो बॉक्स सगुणाने उचलला आणि ती भाजली आणि जानकी वहिनी मात्र वाचली. कांड ऐश्वर्याने केला परंतु वाचवलं जानकी वहिनीने सगुणाला. कारण की आपल्या माणसांची काळजी घेणं हे जानकी वहिनीच्या रक्तात आहे आणि आपल्याच घरात राहून आपल्याच लोकांना त्रास देणं हे ऐश्वर्याच्या वृत्तीत आहे. मला माहिती आहे तू आता काय म्हणशील, याचा पुरावा काय आहे? पुरावा काही नाही आई, पण जेव्हा पुरावे नसतात ना तेव्हा माणसांच्या डोळ्यात बघायचं असतं. डोळे कधी खोटं नाही बोलत आई, पण त्याआधी तू तुझे डोळे उघड, आसपास बघ, तुझं तुलाच कळेल आणि कोण खरं आहे आणि कोण ऐश्वर्या आहे हेही तुला समजेल. असं म्हणतच आता सौमित्र तिथून निघून जातो. सुमित्रा मागे विचार करत असते. सुमित्रा आता ताडकन उभी राहते आणि म्हणते की काय म्हणाला हा, हे सगळं खरंच ऐश्वर्याने केलं असेल. दुसरीकडे मात्र आता एका गाडीच्या मधोमध जाऊन जानकीने गाडी थांबवलेली असती. तो माणूस म्हणत असतो की अहो मॅडम, तुम्ही अशी गाडी मधोमध का बरं थांबवली? जानकी त्या माणसाला सांगते की अहो माझी लहान मुलगी आहे, तिच्या पोटात खूप दुखतंय, तिला डॉक्टरांकडे घेऊन जायचं आहे, मला जरा मदत करता का? तेव्हा मात्र तो माणूस म्हणत असतो की मी काय करू मॅडम? तेव्हा जानकी म्हणत असते की तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन चला, प्लीज आम्हाला तिथपर्यंत सोडा ना, प्लीज, तुमचे खूप उपकार होतील दादा. असं हात जोडून आता जानकी त्या व्यक्तीला म्हणत असते, मी माझ्या मुलीसाठी भीक मागते. अक्षरशः आता जानकी त्या व्यक्तीपुढे भीक मागत असते, प्लीज दादा, माणुसकीच्या नात्याने तरी. तेव्हा मात्र तो व्यक्ती म्हणत असतो की ओ काय करताय तुम्ही? भिकारी वाटताय तुम्ही. काय करताय? भीक मागताय का? अहो असे भोंदू खूप बघितलेत मी. अहो असं गाडीमध्ये आल्यावरती काही वेगळे नाटकं केले तर? हे बघा, मी काही रिस्क घेणार नाही. ए चल रे तू, असं आता तो व्यक्ती ड्रायव्हरला म्हणतो आणि लगेचच गाडी काढायला लावतो. जानकी म्हणत असते की अहो दादा, मी तशी बाई नाहीये, माझ्यावरती विश्वास ठेवा, मी खरंच संकटात सापडलीये, मला मदत करा. आता हात पाय जोडून गयावया करून जानकी विनंती करत असते, परंतु त्या व्यक्तीला काही घेणं देणं नसतं. तो व्यक्ती मात्र काहीही ऐकत नाही. जानकी म्हणत असते की अहो माझ्यावरती विश्वास ठेवा, मी तशी बाई नाहीये, माझ्या मुलीच्या पोटात खूप दुखतंय हो, तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणं खूप गरजेचं आहे, तुम्ही प्लीज विश्वास ठेवा. तुम्हाला पण मुलं असतील ना दादा. आता मात्र ती इतक्या विनवण्या करत असते त्या व्यक्तीला, परंतु तो व्यक्ती म्हणतो की अरे तू चालव ना बरोबर, अरे गाडीचं स्पीड वाढव, असं आता तो व्यक्ती त्या व्यक्तीला सांगतो. आणि आता तो ड्रायव्हर सुद्धा गाडी पळवतो. आता मात्र जानकी मागेच राहिलेली असते आणि आता ती गाडी पुढे गेलेली असते. आणि आता मात्र जानकीचे खूप जास्त हाल झालेले असतात. जानकीने इतक्या विनवण्या करून सुद्धा तिच्यावरती कोणी विश्वास ठेवलेला नसतो, तिला कोणी मदत देखील केलेली नसते. आता मात्र जानकी पूर्णपणे संकटात सापडलेली असते. ओवीची मात्र इकडे हालत फार गंभीर होत असते. ओवी मात्र आता पूर्णपणे यातनांनी व्याकुळ झालेली असते. ती फार वेदनेने त्रासून त्रासून हारलेली असते. जानकी मात्र गाड्यांच्या मागेच पळत असते. ह्या गाडीच्या मागे पळ, त्या गाडीच्या मागे पळ, असं एक एक करून ती आता सगळ्या गाड्यांच्या मागे पळलेली असते. नंतरून पळता पळता तिचा तोल जातो, ती गुडघ्यावरती पडते. आता मात्र जानकी खाली बसलेली असते. ओवी आता मोठमोठ्याने हाका मारत असते आई आई करून, परंतु मात्र आता जानकी तरीही प्रयत्न सोडत नाही. दुसऱ्या गाडीवाल्याला आता ती विनंती करू लागते. तेव्हा मात्र तो माणूस म्हणतो की ए बाई होय बाजूला, असं म्हणतच आता तो जानकीला झटकरून बाहेर काढून देतो. तेव्हा मात्र आता जानकी म्हणत असते की अरे मदत करा, अरे माझी मुलगी, असं म्हणून आता मात्र जानकीने हंबरडा फोडलेला असतो. रस्त्यावरती तिला कोणाची मदत मिळालेली नसते. आता मात्र पुन्हा जानकी ओवीकडे धावू लागते. ओवी जवळ येते तेव्हा मात्र ओवी पूर्णपणे त्रासलेली असते, तिला खूप त्रास झालेला असतो. ओवी म्हणत असते की आई अगं मला काही होणार तर नाही ना? तेव्हा मात्र ओवी आता शांतपणे डोळे मिटते. तेव्हा मात्र आता जानकी तिला उराशी लावते. तेव्हा मात्र तिने आता उराशी जानी ओवीला कवटाळलेलं असतं. आता ओवीने मात्र डोळेच मिटलेले असतात. असं म्हणतच आता खूप जास्त हृदयस्पर्शी घटना आता घडलेली असते. आणि मात्र आता जानकीला ओवीची फार काळजी वाटू लागते. आणि मित्रांनो, अशा प्रकारे आजचा भाग इथेच संपतो. पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे जानकी आता याच्या त्याच्या पायात पडायचं सोडून देते. स्वतःच्या साडीच्या पदराने आता मात्र तिने ओवीला पाठीशी गुंडाळलेलं असतं. जानकी म्हणते की घाबरू नकोस ओवी, तुझी आई तुला काहीच होऊ देणार नाही. आणि असं म्हणतच आता बेशुद्ध अवस्थेत असलेल्या ओवीला पाठीला बांधून जानकीने आता उचललेलं असतं आणि स्वतः हॉस्पिटलच्या दिशेने जानकी पळत सुटलेली असते. एक आई आपल्या लेकरासाठी काय करू शकते याचीच साक्ष देणारा हा प्रसंग आपल्याला या मालिकेत आज बघायला भेटतोय. ऋषिकेशला इकडे आता जाग आलेली असते. त्याला लक्षात येतं की ते जे गुंड आहेत ते सर्व दारू वगैरे पित आहेत आणि हे सगळे इथंच आहेत. त्यालाच काहीतरी मार्ग काढावा लागेल आणि इथून सुटका करून घ्यावी लागेल आता असं ऋषिकेशला वाटू लागतं. ऋषिकेशकडं एका दिशेला लक्ष जातं. त्याला तिथे खाली पडलेलं एक ब्लेडचं पान दिसतं. तो ते ब्लेडचं पान घेतो आणि आता स्वतःला सोडून घेण्याचा तो प्रयत्न करत असतो. परंतु आता इकडे दुसरीकडे जानकी आता धावत पळत स्वतःच्या जीवाचा आकांत करून ती आता हॉस्पिटलपर्यंत पोहोचलेली असते. जानकीला तिने पाठीवरती बेशुद्ध अवस्थेत उचलून आणलेलं असतं आणि ती डॉक्टरांना म्हणत असते, माझी ओवी डोळे उघडत नाहीये, जरा बघाल का? तेव्हा मात्र डॉक्टर म्हणत असतात की अवस्था फारच गंभीर आहे, आता तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा पैसे भरावे लागतील, पैसे भरा मगच आम्ही ट्रीटमेंटला सुरू करू. आता मात्र जानकी पुढे सर्वात मोठा प्रसंग उभा राहिलेला असतो तो म्हणजे आता एवढे सगळे पैसे कुठून उभे करायचे आणि हा आता तिला खूप मोठा मोठा धक्का लागलेला असतो. जानकी आता पूर्णपणे अस्वस्थ झालेली असते आणि आता मात्र डॉक्टरांनी सुद्धा पैसे घेतल्याशिवाय उपचार करण्यास आता विरोध केलेला असतो आणि नकार दिलेला असतो. त्यामुळे आता जानकी पूर्ण हतबल झालेली असते. तर मित्रांनो, आजचा हा खूप भयानक असा हृदयस्पर्शी भाग तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तेही एकदा करून टाका आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरत जाऊ नका. तर मित्रांनो, आजच्यासाठी इतकंच. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.